पुस्तक पडल्याच्या रागातून चिमुकल्याला अमानुष मारहाण केली गेली आहे. नाशिकमध्ये हा प्रकार घडलाय. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये हातातून पुस्तक पडलं, त्यामुळं दुकानदारानं या चिमुरड्याला बेदम मारहाण केली आहे. त्यानंतर या चिमुकल्यानं हा प्रकार घरी सांगितला. घरचे सुद्धा वडील या ठिकाणी आले असता दुकानदारानं मित्रांच्या सहाय्यानं या चिमुरड्याच्या वडिलांना सुद्धा जोरदार मारहाण केली. त्यानंतर मात्र या दुकानदाराविरोधात गुन्हा दाखल झालाय.
वरतून मारणं चालू केलं, टेबलाच्या खाली मारलं आणि दोरी बांधायला काढली, बुटा चपलाने मारलं मला. आणि म्हणे तुझ्या मम्मी पप्पाला बोलव, नाही तुला सोडणार नाही. मला बांधायला दोरी काढली, पंख्याला बांधत होते.
किती जण होते बाळा ते मारणारे?
चार दोन जण होते आणि नंतर माझ्या तुला मारायला दोन जण दोन मोठे मुलं आले.
लकी जनरल स्टोअरमध्ये नोटबुक घ्यायला गेला तो. मॅथची नोटबुक लागत होती त्याला. नोटबुक घ्यायला गेला गेला असताना त्याच्याकडनं काहीतरी कॉन्ट्रोवर्सी वस्तू पडली पडली आणि तो मन पस्तीस वर्षाचा एक मनुष्य होता आणि एक साठ वर्षाचा मनुष्य होता. त्या दोघांनी त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, तो रावण्या करत होता की सोडवा सोडवा म्हणून, की आमचं नुकसान झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
आठ वर्षाच्या मुलाला मारहाण झाल्याबाबतची एक तक्रार दाखल झालेली आहे. तर त्याच्यामध्ये सविस्तर माहिती अशी आहे की सदर मुलगा हा किराणा दुकानामध्ये गेला असता त्याच्याकडून काही दुकानामध्ये नासधूस चा प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. तर त्या बाबतीत त्याचा राग येऊन दुकानदाराच्या मालकाने त्याला या ठिकाणी मारहाण केलेली आहे. त्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ते तीन प्रामुख्याने लोकांनी मारहाण केलेली आहे. त्यापैकी दोन लोक ताब्यात आहेत. एकाची विचारपूस चालू आहे आणि पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन मार्फत.